अ, नमस्कार. Trading Shala Swarup तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की Support म्हणजे काय आणि Resistance म्हणजे काय, किंवा Support आणि Resistance कसे आयडेंटिफाय करायचे, किंवा Support आणि Resistance वरती ट्रेडिंग कसं करायचं, किंवा Support अँड Resistanceमध्ये ज्या काही चुका असतील त्या कोणत्या चुका आपण अवॉइड केल्या पाहिजे, किंवा मग ब्रेकआउट कसा आयडेंटिफाय केला पाहिजे Support अँड Resistanceमध्ये, हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर तुम्ही इथं पाहू शकता माझ्या या चार्टमध्ये. ओके, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की पहिल्यांदा की Support काय असतं आणि Resistance काय असतं. समजा मार्केट आहे, मार्केट इथून वर गेलं. ओके, पहिल्यांदा खाली आलं, एक स्विंग बनवला, तिथून पुन्हा वर गेलं. ओके, पुन्हा वर गेल्यानंतर त्याने या हायला रिस्पेक्ट केला, त्याच्यानंतर इथून एक रिव्हर्सल कॅन्डल बनली आणि इथून पुन्हा मार्केट खाली यायला सुरुवात झाली. ओके, सेकंड टाइम जेव्हा ते या स्विंगपर्यंत पोहोचलं, तिथून पुन्हा मार्केट रिव्हर्सल गेलं आणि पुन्हा वर गेलं, पुन्हा वर आलं आणि जी पुन्हा जी प्रिव्हियस प्राईस होती हाय, त्या प्राईसला येऊन त्याने रिस्पेक्ट केलं, तिथून रिव्हर्सल कॅन्डल बनली आणि पुन्हा मार्केट खाली आलं. ओके, सो असं हे कंटिन्युअस होत राहिलं आणि त्याच्यानंतर हा जो Support होता किंवा ही जी लेवल होती ही त्याने ब्रेक केली. ओके, ब्रेक केल्यानंतर त्याने पुन्हा येऊन रिटेस्ट केली आणि नंतर मग ब्रेकआउट दिलं. ओके, सो Support म्हणजे काय आहे, तर Support म्हणजे ही जी लेवल आहे, इथे मी एक लाईन ड्रॉ करतो, ही जी लेवल आहे या लेवलला जेव्हा पण प्राइस येते तेव्हा तिथं प्राइस रिस्पेक्ट केली जाते, ती प्राइस रिस्पेक्ट केली जाते, तिथून पुन्हा मार्केट रिव्हर्सल होतं. ओके, ही जी लेवल आहे ही लेवल स्ट्रॉंग लेवल आहे, जी लेवल ब्रेक सेलर ब्रेक करू शकत नाही आहेत आणि जेव्हा पण या लेवलला प्राइस पोचते किंवा मार्केट पोचते तिथून पुन्हा बायर ॲक्टिवेट होत आहेत. ओके, सेलर ट्राय करत आहेत ही लेवल ब्रेक करण्याचा, पण ती लेवल ब्रेक होत नाही आहे आणि बायर जास्त पुन्हा इथं या लेवलला ॲक्टिवेट होत आहेत. ओके, त्यामुळे ही एक स्ट्रॉंग लेवल आहे. ओके, तर हा जो आपलं ही जी लेवल आहे त्या लेवलला आपण Support म्हणतो, कारण मार्केट इथं येऊन Support घेत आहे आणि पुन्हा बाउन्स बॅक करत आहे. ओके, किंवा मार्केट पुन्हा वर जाते. सो ही जी लेवल आहे ती झाली Support आणि आपली जी वरची लेवल आहे ती वरची लेवल आहे त्याला म्हणतो आपण Resistance, कारण मार्केट जेव्हा या लेवलपर्यंत पोहोचते तिथून पुन्हा मार्केट खाली येते किंवा मार्केट रिव्हर्सल येते, कारण तिथं सेलर जास्त ॲक्टिवेट आहेत. ओके, किंवा बायर या लेवलला ब्रेक करू शकत नाही आहेत आणि इथं या लेवलला पोहोचल्यानंतर मार्केट पुन्हा रिव्हर्सल किंवा सेलर पुन्हा मार्केटमध्ये एंट्री करतायत आणि पुन्हा मार्केट रिव्हर्सल नेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे काय होतं आहे तर मार्केट कंटिन्युअसली एका रेंजमध्ये राहत आहे. ओके, ना सेलर ना बायर या लेवलला वरच्या लेवलला ब्रेक करू शकत आहेत, ना सेलर या लेवलला ब्रेक करू शकत आहेत. त्याच्यामुळे मार्केट एका पर्टिक्युलर रेंजमध्ये फ्लो होत आहे. ओके, तर जी खालची लेवल आहे त्याला आपण म्हणतो Support आणि वरची जी लेवल आहे त्याला आपण म्हणतो Resistance. ओके, तर आपल्याला जेव्हा पण कधी आपण Support किंवा Resistance ड्रॉ करू तेव्हा आपल्याला ते वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये पाहणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला वन डेच्या टाईम फ्रेममध्ये किंवा मग टू अवर्सच्या टाईम फ्रेममध्ये, थ्री अवर्सच्या टाईम फ्रेममध्ये तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही इंट्राडे करत असाल तर इंट्राडेमध्ये तुम्हाला वन आवर किंवा फिफ्टीन मिनिट किंवा थर्टी मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही या लेवल ड्रॉ करणं गरजेचं आहे. कारण कधीकधी असं होतं की तुम्ही एखादी एंट्री घेता, ओके, पण वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये किंवा वन डेच्या टाईम फ्रेममध्ये तिचा Support आहे किंवा Resistance आहे आणि ते इग्नोर होतं आणि तिथून मग पुन्हा मार्केट रिव्हर्सल येतं आणि तुमचा स्टॉप लॉस हिट होतो किंवा तुम्ही लॉस करता. त्यामुळे वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये जाऊन तुम्ही Support किंवा Resistance चेक करणं गरजेचं आहे आणि Support आणि Resistance खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही ते ड्रॉ करणं किंवा ते तुम्ही आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. आपण आता त्याचे काही एक्झाम्पल पाहू. तर मी आता पहिल्यांदा जातो वन डेच्या टाईम फ्रेममध्ये. आपण वन डेच्या टाईम फ्रेममध्ये आलो. येस, वन डेच्या टाईम फ्रेममध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही. आपण या लाईन पण डिलीट करून टाकू. येस, ही जी लेवल आहे किंवा ही जे इथं मार्केट काही वेळासाठी साईडवेज गेलं, काही वेळासाठी म्हणजे मेपासून ऑक्टोंबरपर्यंत वन डेच्या टाईम फ्रेममध्ये मार्केट एका पर्टिक्युलर रेंजमध्ये होते. तर आपण इथं, कारण बाईंग इथून स्टार्ट झाली होती, बाईंग इथून स्टार्ट झाली, त्याच्यानंतर मार्केट साईडवेज गेलं. ओके, तर आपण Support आणि Resistance ड्रॉ करू. तर Support आणि Resistance ड्रॉ करताना ॲटलिस्ट तुम्हाला दोन पॉईंट, असे दोन पॉईंट हाय आयडेंटिफाय केले पाहिजे जिथं मार्केट येऊन पुन्हा रिव्हर्स जात आहे. ओके, आणि त्या दोन पॉईंटला किंवा मल्टिपल किंवा तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त पॉईंटला कन्सिडर करून तुम्हाला तिथे एक लाईन ड्रॉ करावी लागेल. सो आपण पहिल्यांदा Support आयडेंटिफाय करू. तर सपोर्टमध्ये आपण आलो इथं, तर आपला हा झाला एक Support, किंवा आपण थोडंसं वर गेलो तर आपला हा झाला Support. ओके, आणि हा झाला आपला Resistance. ओके, पण कधी कधी असं होतं की मार्केट सपोज सपोर्टच्या जवळपास जाऊन त्याला टच न करता त्याच्या आधीच रिव्हर्सल घेतं. ओके, कारण त्याच्या मागचं पण मी एक रिझन सांगतो. कारण सपोर्टमध्ये परफेक्ट एक लाईन नसते, तर तिथे एक झोन एरिया असतो. कधी कधी परफेक्ट लाईन असते किंवा कधी कधी परफेक्ट एक प्राईज असते, त्या प्राईजला आल्यानंतर मार्केट रिव्हर्सल करतं किंवा कधी कधी त्याच्या जवळपास आल्यानंतर रिव्हर्सल करतं रिव्हर्सल करतं.
तर त्याला आपण काय म्हणतो तर झोन म्हणतो. ओके, समजा आपण हा जर आपला Resistance पकडला, जर आपल्या या केसमध्ये आपण जर झोन ड्रॉ करायचं ठरवलं तर आपला झोन कोणता होईल, तर मे बी आपला हा झोन राहील किंवा आपण हा झोन कन्सिडर करू शकतो. ओके, सो मार्केट जेव्हा पण या झोनमध्ये येत आहे तिथून मार्केट रिव्हर्सल जाते. तुम्ही पाहू शकता इथं जेव्हा पण या झोन झोनच्या आसपास आलं किंवा या झोनमध्ये आलं तिथून मार्केट रिव्हर्सल गेलं. इथं अगेन सेम या झोनमध्ये जेव्हा एंट्री केली त्याच्यानंतर मार्केट रिव्हर्सल गेलं, अगेन इथं सेम, आणि इथं झोनच्या वरून इथून त्याने रिव्हर्सल केलं. ओके, सो परफेक्ट अशी कोणती लाईन नसते, एक पर्टिक्युलर रेंज असते किंवा एक झोन असतो जिथून मार्केट रिव्हर्सल घेतं. सेम इथं त्याने मार्केट ब्रेकआउट करण्याचा ट्राय केला होता, पण इथून ब्रेकआउट फेल झाला आणि मार्केट पुन्हा साईडवेज गेलं. ओके, सो आपलं हे जो खालची जी लेवल आहे त्याला आपण Support म्हणतो आणि वरची जी लेवल आहे त्याला आपण Resistance म्हणतो. ओके, आपण अजून एक एक्झाम्पल पाहू, मे बी वन आवरच्या टाइम फ्रेममध्ये पाहू. येस, वन आवरच्या टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही पाहिला तर येस, हा त्याच्यासाठी झाला Support Resistance आणि हा झाला इकडे Support. ओके, सो मार्केट हा डे हाय होता, ऑल टाइम हाय होता. जेव्हा मार्केट सेकंड टाइम जेव्हा ऑल टाइम हायला आलं तिथून पुन्हा रिव्हर्सल झालं. सो हा जो लेवल आहे तो इथं ॲक्ट करतो ॲज अ Resistance आणि ही जी खालची लेवल आहे ती झाली Support. ओके, इथं ब्रेकआउट झाला, ब्रेकआउट नंतर रिटेस्ट झाला आणि नंतर मग इथून पुन्हा मार्केट खाली गेलं. ओके, फिफ्टीन मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये आपण एकदा चेक करू, कारण तुम्ही वेगवेगळ्या टाइम फ्रेममध्ये चेक करणं गरजेचं आहे. फिफ्टीनमध्ये जर तुम्ही इथं पाहिलात तर हा झाला Support, सॉरी हा झाला Resistance आणि हा झाला support. Okay, market all time high होतं, पुन्हा खाली आलं, इथून पुन्हा वर गेलं, Resistance ला रिस्पेक्ट केला, इथं एक रिव्हर्सल कॅन्डल बनली, त्याच्यानंतर आपली एक ज्या आपण कॅन्डलच्या टाईप पाहिला त्याच्यानुसार बिअरिश कॅन्डल बनली, कन्फर्मेशन भेटलं, इथं तुम्ही एंट्री करू शकला असता, इथं तुमचा स्टॉप लॉस राहिला असता याच्यावरती. ओके, आणि तुम्ही एवढं टार्गेट डिसाईड म्हणजे अचीव करू शकला असता. ओके, तर आता Support आणि Resistance मध्ये तुम्ही एंट्री कशी घ्याल? ओके, तर आपण समजा आपली जी मगाशी डायग्राम होती तिथून आपण एक्झाम्पल पाहू. Support आणि Resistance मध्ये एंट्री कशी घ्यायची, स्टॉप लॉस कसा डिसाईड करायचा आणि त्याच्यानंतर आपण पाहू की ब्रेकआउट कसा होतो. ओके, ब्रेकआउटचे व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत, पण मी इथं थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करतो. सो बेसिकली आपला हा झाला Support आणि हा झाला आपला Resistance. ओके, सो जेव्हा पण मार्केट पहिल्यांदा इथं हा Support म्हणजे हा स्विंग बनला, इथून पुन्हा मार्केट वर गेला. ओके, या प्राईजला त्याने रिस्पेक्ट केला. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की पाहायचं आहे की ही लेवल तो ब्रेक करू शकत आहे का. जर ब्रेक करत नसेल आणि इथून जर एखादी रिव्हर्सल किंवा स्ट्रॉंग सेलिंग कॅन्डल बनत असेल तर त्या कॅन्डलचा वेट करा, ती कॅन्डल पूर्ण क्लोज होऊ द्या. त्याच्यानंतर सेकंड कॅन्डलचा वेट करा, जी तुमच्यासाठी कन्फर्मेशन कॅन्डल असेल, जी त्याच्या खाली पण क्लोज होईल. आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही एंट्री घ्या आणि इथं कुठेतरी तुमचा वरती स्टॉप लॉस राहील आणि तुमचं टार्गेट काय राहील तर जेव जिथं Support आहे तिथपर्यंत तुमचं टार्गेट येईल. या लेवलच्या जवळपास येईल तेव्हा तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथं कुठेतरी ट्रेल करून ठेवा. जेव्हा इथं टच करेल किंवा त्याच्या जवळपास इथं येऊन एक दोन कॅन्डल ग्रीन रेड बनत जातील, ओके, किंवा मार्केट पॉज घेईल तेव्हा तुम्ही तिथे एक्झिट करू शकता. ओके, सेम Support ला जेव्हा प्राईस येईल तेव्हा तुम्ही बुलिश कॅन्डल आयडेंटिफाय करा, त्याच्यानंतर एक कन्फर्मेशन कॅन्डल एंट्री करायची. ओके, प्रिव्हियस कॅन्डलचा जो लो असेल त्या लोला तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ठेवा. ओके, त्याच्यानंतर एंट्री केल्यानंतर तुमचं टार्गेट हे Resistance पर्यंत राहील. ओके, सो असं तुम्हाला करायचं आहे. आता याच्यामध्ये Support आणि Resistance मध्ये प्रॉब्लेम काय होतो की कधी कधी असं होतं की मार्केट ब्रेकआउट करण्याचा ट्राय करतं. ओके, समजा आत्ता आपण पंधरा मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये चेक करत आहोत समजा, आणि ब्रेकआउट कसं करतं तर नॉर्मली प्राइस गुड व्हॉल्यूममध्ये किंवा स्ट्रॉंगली ब्रेकआउट करतं. ओके, स्ट्रॉंगली ब्रेकआउट केल्यानंतर मोस्ट प्रोबॅबली ते पुन्हा रिटेस्ट करायचा, म्हणजे एटी टू सेवन्टी पर्सेंट ते रिटेस्ट करायचा प्रयत्न करतं. ओके, कारण बायर जे असतात ते पुन्हा ट्राय करतात की मार्केट पुन्हा रिव्हर्सल नेण्याचा. ओके ओके त्याच्यामुळे इथं पुन्हा मार्केट येतं आणि त्यातून तिथून मग रिटेस्ट करून पुन्हा डाऊन व्हायला सुरुवात होतं. ओके, सो इथं तुमचं ब्रेकआउट कन्फर्मेशन होतं जेव्हा ही लेवल पुन्हा तो ब्रेक करतो तेव्हा. ओके, सो तुम्ही इथं एंट्री करू शकता आणि इथं स्टॉप लॉस होऊ ठेवू शकता. ब्रेकआउट का आहे, ब्रेकआउटमध्ये सायकोलॉजी काय असते, बायर सेलर कसं इथं एंट्री करतात किंवा एक्झिट करतात. ओके, सो आपण कंप्लीट त्याचा व्हिडिओ वेगळा बनवणार आहे, पण नॉर्मली ब्रेकआउट असं होतं. ओके, आता याच्यामध्ये Support आणि Resistance मध्ये तुम्हाला कोणत्या चुका अवॉइड करायच्या आहेत ते तुम्हाला मी सांगतो. एक म्हणजे Support आणि Resistance तुम्हाला वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये चेक करणं गरजेचं आहे. ओके, जस्ट फक्त तुम्ही फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये चेक करत आहात आणि मग हायर टाईम फ्रेम तुम्ही इग्नोर करत आहात तर ही मोठी चूक आहे. कारण कधी कधी हायर टाईम फ्रेममध्ये प्रॉपर स्ट्रॉंग Support असतो किंवा स्ट्रॉंग Resistance असतं. ओके, त्याच्यामुळे तुम्ही ते पण आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे.
तुम्ही मल्टिपल Support Resistance किंवा चुकीचे Support Resistance कधी कधी आयडेंटिफाय करता. सो तुम्हाला त्याचं थोडंसं बॅक बॅक टेस्टिंग करावं लागेल. ओके, थोडंसं तीन महिन्याचा डेटा चेक करा जाऊन, कुठं Support आहे, कुठं Resistance आहे, त्याच्यानंतर त्या सपोर्टला प्राईज आल्यानंतर मार्केट कसं बिहेव केलं किंवा रेजिस्टन्सला प्राईज आल्यानंतर मार्केट कसं बिहेव केलं, हे थोडंसं आयडेंटिफाय करा. ओके, बॅक टेस्टिंग करा, पुन्हा फ्युचर टेस्टिंग करा, करंट मार्केटमध्ये चेक करा कुठं Support आहे, कुठं Resistance आहे. ओके, त्याच्यानंतरची चुका आहे, कधी कधी असं होतं की तुम्ही ब्रेकआउटला फसून जाता. ओके, म्हणजे जर तुम्ही पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये आहात, ओके, आणि पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये समजा, येस, पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये समजा त्याने फाईव्ह मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये समजा त्याने इथं ब्रेकआउट केलं, ब्रेकआउट केलं पण फिफ्टीन मिनिटची कॅन्डल तुम्ही चेकच नाही करत. ओके, पाच मिनिटची एक कॅन्डल बनल्यानंतर तुम्ही लगेच एंट्री करून देता. तुम्हाला असं वाटतं की अरे त्याने तर ब्रेकआउट केलं, माझी एंट्री मिस नको व्हायला किंवा फिअर ऑफ मिसिंगची तुम्हाला इन भीती वाटायला लागते, मग तुम्ही एंट्री करता आणि मग इथे कुठेतरी स्टॉप लॉस ठेवता. ओके, आणि नंतर तुम्ही चेक करता की अरे फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये तर त्याने रिव्हर्सल कॅन्डल बनली, कारण फाईव्ह मिनिटची ही एक कॅन्डल बनली, सेकंड कॅन्डल इथं कुठेतरी खाली बनली आणि थर्ड कॅन्डल पूर्ण याच्या खाली बनली. सो तुमची जी कॅन्डल बनते ती कशी बनते, पंधरा मिनिटमध्ये इथं एक विक्स राहते, विक्स राहते कुठेतरी आणि त्याच्यानंतर मग तुमची अशी कॅन्डल बनते. इथं समजा तुमची एक कॅन्डल बनते, अशी क्लोज होते. ओके, सो हा त्याचा विक्स झाला आणि ह्या कॅन्डल अशी पंधरा मिनिटमध्ये बनते. पण फिफ्टीनमध्ये तुम्हाला दिसतं की त्याने ब्रेकआउट, सॉरी फाईव्ह मिनिटमध्ये तुम्हाला दिसतं की त्याने ब्रेकआउट केलं म्हणून तुम्ही एंट्री करता. पण तुम्ही फिफ्टीन मिनिटच्या बेसिसवरती जर Support आणि Resistance ड्रॉ केला आहे तर फिफ्टीन मिनिट वेट करा, फिफ्टीन मिनिटची प्रॉपर कॅन्डल क्लोज होऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा की येस ब्रेकआउट झालं आहे की नाही. फिफ्टीन मिनिटनुसार तुम्ही चेक केलं आणि तुम्ही फाईव्ह मिनिटनुसार एंट्री करताय तर ते चुकीचं आहे. ओके, तुम्हाला असं वाटतं की ट्रेड मिस होऊन जाईल, होऊ दे ना मिस, काय प्रॉब्लेम आहे? कारण जर ॲक्च्युअल ब्रेकआउट असेल तर तो ब्रेकआउट पुन्हा रिटेस्ट करायला येईल, तिथं तुम्ही एंट्री करा. ओके, अननेसेसरी तुम्ही एंट्री करून घेता आणि नंतर फिफ्टीन मिनिटचे कॅन्डल चेक करता आणि मग कट, अरे यार इथून रिव्हर्सल आहे, आणि रिव्हर्सल कॅन्डल दिसल्यानंतर तुम्ही तुमची एंट्री एक्झिट पण करत नाही, तुम्ही स्टॉप लॉसपर्यंत वेट करता किंवा तुम्हाला असं वाटतं नाही, तुम्हाला तुम्ही जस्ट अझम्पशन करता की नाही इथून ब्रेकआउट होईल आणि तुम्ही वेट करत बसता आणि मग जास्त लॉस देऊन बसता. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही ब्रेकआउट प्रॉपर आयडेंटिफाय करा, वेट करा, ज्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही Support आणि Resistance ड्रॉ केला आहे त्या टाईम फ्रेममध्येच कॅन्डल ब्रेकआउट कॅन्डल क्लोज होऊ द्या. ओके, त्याच्यामुळे तुम्ही फिअर ऑफ मिसिंगचा भीती काढून टाका, काही कुठंही मार्केट कुठंच पळून जात नसतं. ओके, सो या सगळ्या आपल्याला चुका अवॉइड करायच्या आहेत. प्रॉपर एंट्री करा, प्रॉपर एक्झिट करा. ओके, प्रॉपर तुमचं टार्गेट आहे तिथं आल्यानंतर एक्झिट करून द्या. ओके, सो हे आहे Support आणि Resistance पूर्णपणे. ओके, तुम्ही थोडंसं बॅक टेस्टिंग करा आणि आयडेंटिफाय करा कुठं Support आहे, कुठं Resistance आहे.
सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपला बेसिकपासून आपली लर्निंग स्टार्ट झाली आहे. सो असं नको व्हायला खूप सारे व्हिडिओ बनले, पन्नास शंभर व्हिडिओ बनले आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग ते पहिल्यापासून स्टार्ट करावं लागतं आहे. सो मी जसजसे व्हिडिओ बनत बनवत आहे तसतसे तुम्ही माझ्यासोबत ते पाहत जा. ओके, सो आपण दोघं पण सेम पेजवर राहू. सो येस, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपल्याला मराठी लोकांची एक ट्रेडरची कम्युनिटी बिल्ड करायची आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, किंवा तुम्हाला कोणत्या ट्रेडचा तुमची काय चूक झाली आहे हे आयडेंटिफाय करायचं असेल तर तुम्ही त्याचे स्नॅपशॉट मला मेल करा. मी थोडंसं ॲनालिसिस करून त्याचा तुम्हाला रिप्लाय करायचा प्रयत्न करेन. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.